टोटल पाचशे पायऱ्या आहेत. तर आता आपल्या अडीचशे पायऱ्या चढून झालेल्या आहेत. तर अजून आपल्याला अडीचशे पायऱ्यावरती चढायच्या आहेत. नमस्कार मित्रांनो, Wanderlust by akshay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला हा पहिला व्लॉग आहे. तर आता आपण जातोय कुठे? कार्ल्याला एकवीरा आईच्या दर्शनाला आता आपण जातोय. तर आता आपण मुंबईतून सकाळी साडेपाचला निघालो. तर आता आपण लोणावळ्याला पोहोचलोय. तर आता आम्ही थोडे ते आता विश्रांती करतोय आता आम्ही. तर आम्ही आता ही गाडी करून आलोय. तर आता आम्ही आता इथे थोडं रेस्ट घेतोय. रेस्ट घेऊन आता आम्ही पुढे आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू करणार आहोत. आता जवळजवळ आम्ही साडेपाचला निघालो. साडेपाचला निघून आता आम्ही लोणावळ्याला एक्झॅक्ट आठ वाजता पोहोचलोय. म्हणजे जवळजवळ दीड दोन तास लागले आम्हाला इथे पोहोचायला. टोटल एकशे अठरा किलोमीटरचा डिस्टन्स आहे. तर आता आम्ही आता थोड्या वेळात आमचा प्रवास पुढचा चालू करणार आहोत. आता दोन मिनिटं विश्रांती घेऊन झाल्यानंतर आता आम्ही आता पोहोचू. आता एक पाच किलोमीटर डिस्टन्स बाकी आहे. तर आता आम्ही थोड्या थोड्या वेळात आता आम्ही पोहोचू तिकडे. तर आता आतुरता आहे कार्ल्याच्या आईच्या दर्शनाची. मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलोय. आता आता आपण पायथ्याशी पोहोचलेलो आहे एकवीरा आईच्या. तर आता आता आपल्या टोटल पाचशे पायऱ्या आपल्या चढायच्या आहेत. तर आता आम्ही आता पार्किंग लॉट्समध्ये आता आम्ही आहोत. आता आम्ही सर्वात आलो आहे. माझी वाईफ आहे, मुलगा आहे, संकेत आहे, हा संकेत आहे, प्लस माझा भाऊ आहे आणि वहिनी पण आहेत आणि आमचे ड्रायव्हर आहेत, ते आलेले आहेत. तर आता आम्ही आता चढायला आम्ही सुरुवात करणारच आहोत. टोटल पाचशे पायऱ्या आहेत. तर आता बघूया की पाचशे पायऱ्या चढायला किती वेळ लागतो, कारण संडे आहे. तर आज खूप ट्रॅफिक म्हणजे खूप आज गर्दीच आहे. पार्किंग लॉट पूर्ण जाम झालेलं आहे इकडे. तर बघूया आता किती वेळ लागेल आता आपल्या चढायला. मित्रांनो, खूप छान मनमोहक असं दृश्य आहे लोणावळ्याचं. तर मित्रांनो, आता आपण पायऱ्या चढायला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आता आपण पायथ्याशी आहोत. तर येथे सर्व भक्तगण
कोळी टोपी परिधान करतात. तर तुम्हाला सुद्धा ही टोपी जर परिधान करायची असेल तर तुम्ही नक्कीच इथे मार्केटमध्ये जा, तुम्हाला पन्नास रुपयाला ही टोपी भेटून जाईल. आणि तुम्हाला एक मेन सांगायचं म्हणजे मित्रांनो, पायऱ्या चढायला सुरुवात करण्याआधी तुम्हाला सांगायचं मेन कारण म्हणजे जी पहिली पायरी आहे त्या पहिल्या पायरीला तुम्हाला दर्शन घेऊनच तुम्हाला पुढे आपल्या पायऱ्या चढायला सुरुवात करायची मित्रांनो. तुम्ही विसरू नका की पहिल्या पायऱ्या तुम्हाला दर्शन घेऊनच तुम्हाला पुढे आपलं चढायला सुरुवात करायची आहे पायऱ्या. तर तुम्ही बघू शकता की ते भ-, खूप भक्तगण पहिल्या पायरीला दर्शन घेऊनच पुढे जात आहेत. तर तुम्ही सुद्धा इथे या, नक्कीच पहिल्या पायरीचं दर्शन घ्या आणि मग तुम्ही पुढे सुरुवात करा पुढे पाचशे पायऱ्या चढण्यासाठी. ठीक आहे. तर आता खूप गर्दी आहे कारण आज संडे आहे, तर खूप लाखो भक्तगण आज आलेले आहेत आणि आज पालखीसुद्धा खूप आलेली आहेत, त्यामुळे आज खूप गर्दी आहे. तर बघूया आता वरती अजून आज आपल्या किती गर्दी भेटते ती. खूपच गर्दी आहे मित्रांनो. तुम्हाला एक सांगायचं म्हणजेच एवढ्या गर्दीमध्ये तुम्ही तुमचं पॉकेट नाही तर सोन्याची वस्तू तुम्ही सांभाळून ठेवा, काळजी घ्या त्याची. आणि मेन जी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजेच जसं तुम्ही आपण वरती जातो आपण तसंच तुम्हाला एक चांगलं दुकान बघून तुम्हाला तुमच्या चपला एका ठिकाणी व्यवस्थित ठेवायचे आहेत, कारण एवढ्या गर्दीमध्ये कारण वरती परमिशन नाही आहे चपला घेऊन जाण्यासाठी. तर तुम्हाला तुमच्या चपला एका दुकानामध्ये व्यवस्थित ठेवायचे आहेत जेणेकरून त्या हरवल्या नको पाहिजेत म्हणून. तर तुम्ही नक्कीच तुमच्या चपलांची सुद्धा काळजी घ्या.
मित्रांनो, टोटल पाचशे पायऱ्या आहेत. तर आता आपल्या अडीचशे पायऱ्या चढून झालेल्या आहेत. तर अजून आपल्याला अडीचशे पायऱ्यावरती चढायच्या आहेत. आणि आज संडे आहे, तर संडेमुळे आज खूप गर्दी आहे, खूप क्राऊड आहे आज, कारण सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे सगळे भाविक आज आलेले आहेत. तर वरती सुद्धा खूप लाईन असणार आहे. तर आता बघूया आता आपल्याला की लाईनमध्ये आपल्याला किती वेळ जातात ते, कारण आता आम्ही चढतोय, अजून आपल्या अडीचशे पायऱ्या बाकी आहेत. तर बघूया आता अजून आता किती वेळ लागेल ते.
आणि आज जी गर्दी आहे मित्रांनो त्याचं मुख्य कारण म्हणजेच नवीन वर्षामध्ये सगळे भक्तगण आपापल्या पालख्या घेऊन किंवा भाविक जे पर्यटक आहेत सगळेजण आज इथे देवीच्या दर्शनाला आलेले आहेत. तर खूप गर्दी आहे. तर आम्ही सुद्धा या लाईनीमध्ये उभे आहोत आणि संकेत आणि ते ड्रायव्हर पण आपले आहेत, ते आता मुखदर्शनासाठी जाणार आहेत पुढे आणि आपण लाईनीमध्ये उभे राहणार आहोत. तर बघूया आता आता आपलं दर्शन या लाईनीमध्ये किती वेळात होतं ते.
मित्रांनो, आता आपण लाईनीमध्ये उभे आहोत. आता लाईनीमध्ये आता आपला नंबर आता पुढे कधी लागेल पुढे आणि आपण कधी आतमध्ये मेन सभागृहामध्ये जाऊ आणि आपलं एकवीरा आईचं दर्शन कधी होईल ते आता बघूया. आता किती एक तास जातील का दोन तास जातील आता आपल्याला समजेल. आता आता मेन सभागृहामध्ये आता सिंगल लाईन आहे. आता त्या सिंगल लाईनीमध्ये सुद्धा डबल टिबल आता लाईन आता पुढे पुढे आहेत, कारण इथेच आम्हाला असं वाटते एक दोन तास लागेल, तुम्ही बघू शकता. कारण पुढे आपल्या एंड पर्यंत जायचं आहे आपल्याला. तर आता हे सगळं पार करायला जवळजवळ एक दोन तास जाणारच आहेत मित्रांनो. कारण आता आम्ही बाहेरून इथे यायला आम्हाला एक तास लागला आणि इथे आम्हाला अजून एक दीड तास लागेल. तर आता आतुरता आहे ते एकवीराच्या आईच्या दर्शनाची. तर बघूया आता अजून आता आम्ही थोडा वेट करूच आईचं दर्शन घेण्यासाठी. आता
मित्रांनो, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. तुम्ही जर मोबाईल यूज करत असाल आणि जर तुम्ही आतमध्ये गेलात मेन गाभाऱ्यामध्ये तर तिथे तुम्हाला फोटो काढायला आणि व्हिडिओ शूटिंगला मनाई आहे, कारण पाचशे रुपये दंड आहे जर तुम्ही पकडला गेलात तर. इथे आपण लाईव्ह बघू शकतो. तर सेम असंच आहे, आतमध्ये गेल्यानंतर आपल्या मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे कृपया काळजी घ्या.
मित्रांनो, फायनली आपलं एकवीरा आईचं दर्शन झालेलं आहे. तर आपण टोटल तीन तासामध्ये आपलं दर्शन झालं. आपण सुरुवात केली सकाळी नऊ वाजता, नऊ ते बारा दर्शन प्लस लाईन, आणि खूप लाईन होती, खूप मोठी लाईन लागलेली आहे. त्या त्यामध्ये टोटल दोन तास गेले आम्हाला लाईनीमध्येच, आणि वापस उतरण्यासाठी आम्हाला प्लस एक तास लागला. असे टोटल तीन तास लागले आम्हाला पूर्ण दर्शन होण्यासाठी. तर कारण आज संडे होता, त्यामुळे आज खूप भक्तगण आज आलेले. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड पूर्ण बघा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.